नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, एनडीटीव्ही मराठीमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आपल्या स्क्रीनवरती श्री मनोज जरांगे पाटील आहेत आणि ते उद्यापासून मराठवाड्याच्या दौऱ्यावरती निघालेत. मनोजजी, असं आहे की मी सरकारकडनं काही गोष्टीचा अंदाज घ्यायचा प्रयत्न केला. तुमच्या या दौऱ्यातनं सरकारच्या काही मंडळींना असं वाटतं आहे की कदाचित कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. तुम्हाला असं वाटतं? आणि मुळात तुमचा हा जो दौरा आहे तो पुन्हा कशासाठी आहे?
नाही नाही, कायदा सुव्यवस्था कशी निर्माण होईल, काय प्रश्नच नाही. प्रत्येकाला कायद्यानं अधिकार दिलाय, लोकशाहीनं अधिकार दिलाय आणि आम्ही कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून शांतता मराठा आरक्षण जागृती करतोय. कायदा सुव्यवस्था मराठ्यांबद्दलच अशी का सरकारची भावना उत्पन्न होती मला काहीच कळत नाही. आमच्या पुढे आंदोलन बसविले जाते त्यावेळेस त्यांना वाईट नाही वाटत, आणि मराठ्यांनी काय करायचं म्हणलं का आमच्याविषयी इतकं द्वेष का भरला, आमचे लेकरं वाटोळ करायला का उतावळ झालंय सरकार, मला काहीच कळत नाही. का बरं आम्हाला एकट्यालाच अधिकार नाही, का अधिकार हिरावून घेताय आमचे? का आम्ही शांततेत एकत्र येऊ नये? का आम्ही आमच्या लेकरांची मागणी करू नये? कुणबी आणि मराठा एकच आहे का म्हणू नये? आमचं हैदराबादचं गॅजेट शासकीय सरकारी नोंदी आहे का घ्या म्हणू नये? सातारा संस्थांचं पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतो, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट ज्यावेळेस एकोणीसशे सदुसष्टला एकशे ऐंशी जातीची ओबीसीची यादी तयार झाली त्यात कुणबी आहे, का मागणी करू नये बरं? का आमचे अधिकार हिरावून घेते? शांततेत सुद्धा आमच्याबद्दल खोटं नाटं बोलायचं, पुढं कायदा सुव्यवस्था बिघडन आणि अन्याय करायचा त्या नावाखाली. जसं की आता आमचं दहा महिन्यापासून सर आंतरवालीला सुरू होतं आंदोलन, तुम्ही परवानग्या नाकारल्या आणि आमच्या समोर आंदोलनाला परवानगी दिल्या, का बरं अन्याय? का मराठ्यांचे अधिकार काय हिसकावून घेताय? याचा आम्हाला शोधच लागायला तयार नाहीये. नका शोध घ्यायला लावू आम्हाला, नका शोध घ्यायला लावू, कारण कुणबी आणि मराठा एकच आहे. आमचे रोटी बिटी व्यवहार एक आहेत, आमचे व्यवसाय एक आहेत, आमचे लग्नाचे नातेसंबंध एक आहेत, जे निकष पाहिजेत मागासवर्ग आयोगाला ते सगळे एक आहेत आमचे. मग जर त्यामध्ये कुणबी आहे तर आम्ही सुद्धा मराठ्यांची पोटजात कुणबी होऊ शकते, जशी बाकीच्यांची झाली तशी बाकीच्या जातीच्या पोटजाती म्हणून आत घेतल्यात. काय वाईट मागणी, रास्त मागणी का पटून घेत नाहीये तुम्ही? आम्ही काय करायला लागलो काय सुव्यवस्था
थोडं थांबत का नाहीये तुम्ही पाटील? थोडंसं थांबत का नाहीत? एक महिन्याची जी मुदत आहे ती संपलेली नाही अजून, आणि ती संपत असताना काल सभागृहामध्ये राज्यातले दोन मंत्री बोलले आणि त्यातल्या एका मंत्र्यांनी सांगितलं की प्रयत्न सुरू आहेत. तुम्ही थांबत का नाही?
मग आम्ही कुठं काय करायलो दादा? थांबायला आम्ही काय करायलो? विश्वास ठेवला ना. शंभूराजे देसाई साहेब आल्याबरोबर आम्ही सांगितलं, ते म्हणले आपल्याला वेळ लागणार आहे, दिला एक महिन्याचा वेळ. आम्ही आम्ही कुठं त्यांचा शब्दाचा सन्मान नाही केला.
हम्म
फडणवीस साहेबांचा एकदा फोन आला होता, त्यावेळेस त्यांचा सन्मान केला. म्हणलं पुन्हा एकदा मराठा तुमच्यावर विश्वास ठेवायला तयार आहे, जाहीरपणा सांगितलं त्यांना. आणि आपल्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज सांगतो, मराठा समाजाने पुन्हा त्यांच्यावर विश्वास ठेवला, द्या ना आम्हाला आमचं आरक्षण पाहिजे, आम्हाला राजकारण नाही करायचं.
हम्म.
म्हणून तर आमचा हा खटाटोप आहे ना आंदोलन करण्याचा. म्हणजे आम्हाला काय रक्त जाळावं, संघर्ष करावा, शरीराला इजा झाली पाहिजे आमच्या स्वतःच्या, म्हणून करतो का आम्ही उपोषण?
हम्म.
नाही. आम्ही त्यांना सावध करायला की आम्हाला राजकारणाकडे नाही जायचं, आम्हाला तिकडे नेऊ नका. जर आम्हाला बळच तुम्ही राजकारणात ढकलेलं तर तुम्हाला मागात पडेल. आता इतकं स्पष्ट सांगणार तर महाराष्ट्रात कोण नसेल भाऊ. आम्ही खरं सांगतोय की नका आम्हाला त्याच्यात ओढू, तुम्हाला पुन्हा जड जाईल, आमचं आम्हाला द्या.
ते जड जाईल म्हटलं की सरकारला वाटतं ही थोडी भाषा धमकावण्याची आहे. विरोधी पक्षनेते पण अधूनमधून तसं म्हणत असतात की मनोज जरांगे पाटील यांची भाषा थोडी धमकावण्याची आहे म्हणून.
ते दादा ते ते राहत नाहीत खेड्यात,
हम्म.
त्याच्यामुळे त्यांना नाही मेळ लागायचं. आता आमच्या खेड्यात भाषाच अशी आता, तुम्ही त्याचे गैरअर्थ करता आणि त्याला आम्ही काय करावं आता,
हम्म. तुम्ही सरकारला धमकावताय की धमकावत नाही?
त्याला आम्ही काय करू? याला आता आधी भाषा आहे आमची, आपण बोलता बोलता म्हणतो ए तिकडे जाय जड जाईल, तुला चिखलात पाय गेला तर परत कवर काढितो. ते भाषा आहे, बोली भाषा आहे. ते काय धमकावलं म्हणजे जड जाईल म्हणजे का तुम्हाला गोट्या आणतो म्हणतो का आम्ही? काही करतात राव हे, काही सांगत येत मग याच्यामुळे त्यांचं मग पटत नाही. आमचे ग्रामीण भागातली भाषा आहे, आम्ही खेड्यातले पोरं आहेत, आम्ही शेतकऱ्यांचे पोरं आहेत. ही भाषाच आमची अशी. आता भाषा जी आहे ते बोलतात शुद्ध कुठून आणू, मला नाही येत बोलता, मला माझ्या गावरान भाषा येते बोलता, मी शेतकऱ्याचं पोरग आहे, ती भाषा बोलतो आणि माझ्या समाजाला ती समजती. तुमच्यासाठी शुद्ध बोलायला जाऊन एखादा अनुसार हुकलात मग काय करायचं, झालं का लफडं परत?
बरं, मनोज जरांगे पाटील हे दिसतायत तेवढे, म्हणजे ज्यांनी कोणी मनोज जरांगे पाटील यांचं आकलन केलं असेल ना, ते आकलन पूर्णपणे का चुकलं, तरी मातीतला कार्यकर्ता ज्या वेळेला अशा पद्धतीचं आंदोलन करतो त्यावेळेला जोखण्याला भले भले कमी पडले. आणि मनोज जरांगे पाटलांची भाषा, त्यांची आर्ग्युमेंट बघितल्यानंतर तर महाराष्ट्राला पूर्ण कळून चुकलेलं आहे की त्यांच्या विरोधामध्ये जे कोणी भूमिका घेऊन उभा आहेत किंवा राज्य सरकारमधली मंडळी आहेत त्यांचे होरे कसे चुकतात बघा. पाटील, तुमची थोड्या वेळापूर्वी एक बैठक झाली अशी मला माहिती आहे, काही अर्थात ती नियोजनासंदर्भात असेल किंवा तर काय ठरलं बैठकीमध्ये जरा सांगाल महाराष्ट्राला?
नाही नाही, कोणती बैठक नव्हती, दुसरी होती ती, आमच्या नियोजनाची नव्हती, आमची बैठक नव्हती.
बर
बांधव आले होते, मुस्लिम बांधव, त्या संदर्भात थोडं ती होती बैठक.
बर राईट. पण उद्यापासून हिंगोलीपासून ते तुमचा जो मराठवाड्याचा सगळा दौरा आहे त्याचे थोडे तपशील जे तुम्ही तुमच्या मनात योजलेले आहेत ते कसे आहेत, काय संपर्क असणार आहे, किती लोक असतील, सरकारमध्ये पण ही उत्सुकता आहे की तुमच्या या दौऱ्यात किती लोक असतील?
नाही, लोक यावेळेस थोडे दादा कमीच असतील, कारण आपल्याला प्रत्येक वेळेस खरं बोलायचं आहे, कारण कामाचे दिवस आहेत आणि वारी पण आहे, कारण पांडुरंगाच्या दर्शनासाठी समाज खूप बाहेर पडतो, त्याच्यामुळं काही तिकडे सुद्धा गेलेले आहेत. इकडे शेतीचे पण काम आहे, कमीच असणार आहेत, त्याचा गैरअर्थ काढायची गरज नाही कोणी, आणि काढू पण नाही, म्हणजे पुन्हा पुन्हा आम्हाला आजमावायचा प्रयत्न करू नये. पण आम्ही याच्यासाठी काढली की तेरा तारीख सरकारनं घेतली. शंभूराजे देसाई साहेबांवरती आपण विश्वास ठेवलाय, मुख्यमंत्री साहेबांवरती ठेवलाय, फडणवीस साहेबांवरती पुन्हा एकदा विश्वास ठेवलाय.
हम्म.
शंभूराजे साहेब शंभर टक्के तेरा तारखेपर्यंत ठरलेले नऊ विषय जे आहेत मागण्या त्या पूर्ण करतील. पण आम्ही समाजाची एक जागृती म्हणून मराठा आरक्षण शांतता जनजागृती रॅली प्रत्येक जिल्ह्यात करायला. पहिला टप्पा तर आठ जिल्हे घेतले, दुसऱ्या टप्प्यात पश्चिम महाराष्ट्र घेणार आहे, तिसऱ्या टप्प्यात आम्ही मुंबई, कोकण असे पाच टप्पे केले. कोकण, आपला विदर्भ आणि खानदेश असे एकूण पाच टप्पे केलेले सगळे.
हम्म.
शांतता रॅली करतोय मराठा आरक्षण जागृती. याचा अर्थ असा आहे की जागृती का, तर काय असतंय, समाजाला सातत्यानं आपले मुलं मोठे करायचे असले, आपल्याला आपला समाज मोठा करायचा असला तर आपल्या सातत्यानं लढावं लागेल. आपल्याला असं म्हणून नाही चालणार की बार बार आता कवर लढावं, असं होत नसतं. आपल्याला याचं सातत्य ठेवावं लागतं. जसं मी दहा महिने झालं सलग सातत्य ठेवलंय तेव्हा माझा समाज मोठा व्हायला लागलाय.
हम्म.
समाजानं आशा सोडली होती की आरक्षण मिळेल की नाही आपल्याला कधीच आता, त्यांच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या. आज सत्तावन्न लाख सरकारनं कबूल केलंय, त्यांनी तसा प्रोसिडिंग बुक आपल्याकडे दिलेलं आहे की सत्तावन्न लाख, आम्ही तो चोपन्न लाखच म्हणत होतो, त्यांनी सत्तावन्न लाखाचं उत्तर आम्हाला दिले की सत्तावन्न लाख आहेत.
हम्म.
तीनने जरी धरलं तरी दीड कोटी आत गेलाय, म्हणजे समाजाचं कल्याण झालंय काही ना काही.
हम्म.
आता सातत्यानं का करायचंय, आपण एकदा जर शेती पेरली तर ती काय दहा वर्ष पेरायची गरज नाही असं नाही.
हम्म.
प्रत्येक वर्षी आपल्याला तिची मशागत करून पेरणी करावीच लागणार आहे, तरच आपल्याला वर्षभर आपल्या घरात लक्ष्मी, आपल्याला वर्षभर धान्य खायला पुरणार आहे. तसंच असतंय आपल्या लेकरांना आयुष्याचं द्यायचं जर असलं तर आपल्याला सातत्यानं महिना दोन महिन्याला महिना दोन महिन्याला आपल्याला जागृती करून एक जीवानं एकजुटीनं एकत्र जमावं लागणार आहे, तेव्हा आपल्या पोरं मोठे होणार आहे. म्हणून मी आव्हान केलेलं आहे की सगळ्यांनी शांततेत या, शांततेत वापस जायचंय. पावसाचे दिवस आहेत, छत्री सोबत ठेवा, पाणी सोबत बाटली असू द्या, आणि वापस पण शांततेत जायचं. गाड्या पळवायच्या नाहीत, कोणाला धडकल्या नाही पाहिजे.
तुम्ही मुंबईत पण येणार आहात म्हणताय तुम्ही?
नाही, आणखीन ते खूप लांबचा विषय, खूप लांबचा विषय.
राईट.
आम्ही आणखीन सरकारला जसं आता सावध केलंय की तुम्ही आम्हाला पुन्हा पुन्हा त्याच वळणावर आणू नका, त्यामुळे सरकार करेल.
हम्म.
शंभूराजे साहेब सध्या आता मध्ये, त्यामुळे शंभर टक्के काम होईल. चार दोन दिवस इकडे तिकडे होईल, परंतु शंभर टक्के काम होणार अशी खात्री. आणि आम्हाला काय आरक्षण घ्यायचंय, आम्हाला काय दुसरा नाद नाही, आम्हाला आरक्षण घ्यायचं बस, राजकारणात जायचं नाही काय नाही.
हम्म.
त्याच्यात फक्त ढकलू नाही ही मात्र अपेक्षा आहे दादा, मोकळ्या मनात सांगतो. त्याच्यात जर का बाबा ढकलीलं मग विधानसभेला काय खरं नाही, मग
हम्म. म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी असणार आहात तुमचे उमेदवार?
अरे मग लय चिंगाट पळापळी होणार आहे, तुम्हाला सांगतो. मग लय अवघड होणार. मग पाडाचे दोनशे अठ्ठ्याऐंशी का उभा करायचे, मग हे लवकरच ठरणार असे, मग लय रपारप धिंगाणा होणार, पडणार. मग आता रपारप म्हणलं की तुम्ही रपारप आणतो काय?
नाही, दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी तुमचे उमेदवार असणार ना?
हा दोन्हीपैकी एक समाजाला ठरवून मी प्रत्येक वेळेस समाजाला निर्णय घेतो, दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे. समाज म्हणला उभा करायचे की केलेच, ते लय फजिती होणार मग खेळ, मग ते लय खेळ पांगवून जाणार सगळं.
एक एक दोन तीन आता शेवटचे माझे प्रश्न आहेत. तुम्ही ते मुस्लिम आरक्षणाबद्दल बोलताय, त्याबद्दल काही प्रमाणात विरोधाचे पण सूर आहेत.
नाही, मी चुकीचं बोलत नाही असं मला वाटतं. हे बघा, विरोधाभास विरोधाभास असला पाहिजे.
राईट.
काहीतरी काय असतं, मोठ्या मनानं काम करत असताना आपण राज्याचे नागरिक, शेवटी प्रत्येकाला संविधानानं अधिकार दिलेला आहे. आपण धर्म म्हणून त्यांच्याकडे बघतोय का माणुसकी नात्यानं बघतोय याच्यात खूप फरक आहे. आपल्याला माणुसकी नात्यानं बघायचं ठरलं तर त्यांच्या जर नोंदी निघाल्या असल्या तर त्यांना दिलं पाहिजे.
हम्म.
तुम्ही धर्म नात्याने बघाल तर विरोध करणार, पण एक माणुसकीच्या नात्याने जर माणूस जपायचा ठरेल आपण, त्या जात बघू नये या मताचा मी आहे.
हम्म.
पाठीमागं मुस्लिम समाजाच्या नोंदी सापडल्यात, मारवाडी समाजाच्या सापडल्यात, लोहार समाजाच्या सापडल्यात, अं लिंगायत समाजाच्या कुणबी म्हणून सापडल्यात, ब्राह्मण समाजाच्या सापडल्यात, अनेक वर्गाच्या सापडल्यात. मग त्यांना देऊ नये का? घेतील नाही घेतील हा भाग वेगळा. आता तो नवीनच मुद्दा आला दादा, मी तुम्हाला सांगतो आता, जाऊन द्या, सांगायचा नव्हता, उद्या सांगायचं ठरलं होतं, मला नाही दम निघत.
सांगा सांगा.
आता एक नवीनच आलं माझ्याकडं. आता एक दोनशेच्या आसपास लोक काही काही समाजाचे आले होते. त्यांनी सांगितलंय आमची जात राज्यात एकच आहे, पुरी, आणि आमचे विदर्भात एसटीत येत कैकाडी समाज.
हम्म. अच्छा. हम्म. हम्म.
अं, विदर्भाच्या चंद्रपूरच्या थोड्या इकडच्या भागात आलं, उत्तर महाराष्ट्रात, बरोबर ना, हा एसटीत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मराठवाड्यात ओबीसी आहेत. बघा आता किती माताळा करून ठेवलाय, एकच जात तीन वेगळ्या वेगळ्या याच्यात करून ठेवली.
करेक्ट.
मंडल कमिशनचा प्रताप
हम्म.
बघा आता हे प्रताप कसा.
ठीक आहे. नाही त्या
ते म्हणले आम्ही नेमकं करावं काय, तिकडे पोरगी दिली की तिकडे गेली की एसी होती, तिकडची इकडे केली की ती ओबीसी होती, आणि इकडची पोरगी किंवा विदर्भातली पोरगी इकडे खांदे खानदेशाकडे दिली ती एसटी होती.
हम्म. हम्म.
आहे का एका जातीचा किती चुथडा आमचा पचकाच केला बा ये निधून तिथून.
हम्म.
त्यांना कोणचं खाणे एक द्यायला पाहिजे का नाही?
हम्म.
काय निकष येत, कशी पद्धत आहे, काय चुकीचं बोलतो बरं मग? आणि यांना ते काय मला खरं बोललं का पटत नाही.
करेक्ट.
आणि बऱ्याच जणांच्या दुकानात पण पाड्या
पाटील, पण मला एक प्रश्न नाही पडला, एक प्रश्नाचं उत्तर नाही कळालं की तुमचं तुमच्यावर टेहाणी कोण करतंय दोन दोन ड्रोन वगैरे लावून?
त्याचा मिळत लागा ना साहेब, ते आम्ही जवळ आलतो, ते जवळ या टप्प्यात एका गोट्यात खाली पडत आम्ही त्याला, पण ते लय लहान मेळ लागा ना असा, कारण ते पोलीस भाऊ आले ते त्या दिवशी, त्यांनी बघितलं, ते म्हणते याला रेंज नसते, त्यामुळे टावर ओले परेशान झाले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते जात आहे तिकडं कुकड उतरत, पण ते लय वरत आहे. बहुतेक हे खूप चांगल्या माणसाचं काम असावं बरं का, मी प्रामाणिक मनानं बोलतोय, कारण
नाही, खूप खूप चांगले म्हणजे कोण, सरकारमधले, बाहेरचे?
चांगला हो म्हणजे चांगला चांगलाच माणूस असावा, कारण ते ड्रोन खूप किमतीचे असायला पाहिजे, इतके लांबची ते रेंज कव्हर करतात.
हम्म.
कारण आम्ही इथं उली दिले हात काय हालायला लागलो कसे असे, ते लांब असतं खूप, पण ते मागं कसं काय सरकत आहे, याचा अर्थ ते कॅमेरा सुद्धा भयानकच आहे.
हम्म.
हे बहुतेक चांगला असायला पाहिजे, पण सरकारनं ते गांभीर्याने घ्यायला पाहिजे, हसण्यावर नाही न्यायला पाहिजे. त्यांनी चेष्टेवर हा विषय न्यायचा नाही, गांभीर्यानं घेतलं तर खूप चांगलं राहील ते.
हम्म.
कारण त्याचे परिणाम दुष्परिणाम सुद्धा खूप अवघड आहेत. ते दिसताना जरा वेगळं वाटायला लागलं.
काय शोधायचं, ज्याला कोणाला शोधायचंय त्याला काय शोधायचं तुमच्या अवतीभोवतीचं?
काय शोध देतोय कोणाला माहित, त्याला सरकीला दोड्या सुद्धा नाही आल्या आणखीन. काय शोध देतो, ढेकळं शोध देतो की इथं काय शोधायला?
हम्म.
मला येऊन विचार नाही, मी कचाकच सांगतो तुला, काहीच नाही निध. उली त्याला मोसंबी आहेत, त्या मोसंब्याला आणखीन नीट मोसंबी आले नाही, तू काय बघतो वरून?
हम्म. हम्म.
काय डोकंच काय लावा यांना काय? मी बहुतेक कुठं सापडत नाही, तेही असू शकतं. मला काहीतरी खोटं नाटक करून काहीतरी बदनाम करायचं, गुतवायचं असंही दिसतंय काहीतरी. आणि काही प्रकार असू शकते त्यांच्या, कारण बऱ्याच जणांचे पोट दुखत आहे. लय जणांना लय दिवस अभ्यास केला, त्यांना वाटत असं ना आम्हाला किंमत नाही. काही जणांना असं वाटतं की आपले दुकानं बंद पडलेत. कारण मी प्रामाणिकपणानं निष्ठेने समाजाचं काम करतोय, मी कोणाला नाही
म्हणजे मराठा समाजातलेच पण अभ्यासक असलेले अशा मंडळीबद्दल तुम्ही बोलताय.
नाही नाही काही म्हणतो, काही लय ताकदीनं माग येतो, काही अभ्यासक लय ताकदीनं माग आहेत, काही तज्ञ लय ताकदीनं माग आहेत.
हम्म.
त्यांना वाटतं कोणी का करेना पण जातीचं काम करतंय ना, काही आपल्या जवळ ज्ञान उलशिक तर द्या मुठभर त्याला,
हम्म. हम्म. पण मग विरोधात कोण आहे?
असं साठून तरी काय करायचं?
जातीतला विरोधात कोण आहे पाटील?
जातीतला नाही, आमच्या परिसरात तर मी कधीच आरोप करणार नाही. कारण हे आता थांबा थोडं, आणखी दोन चार दिवस आम्हाला शोध लागायचा अंदाज आहे त्याचा, नको आताची करायची, कारण हे वरूनच असायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे तुम्ही तुम्हाला थोडा बहुत अंदाज आलाय त्याचा की हे कोण करू केलं असेल.
हो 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 यायला लाग
आपल्या आजूबाजूचाच आहे की बाहेरचा आहे कोणी?
नाही नाही हे लांबचंच असणार आहे. काय काही काही लय खोडसाळ असतात बघा, यांना सहनच नाही होत, करमत नसतं. काही काही नुसते टोकरायची सवय असते दुसऱ्याला हमेशा.
हम्म.
आता आमचं इथं आंदोलन सुरू आहे आमच्या शेजारी आहे. मग आता शेवटी आम्ही एक एक ना एक दिवस एकमेकाच्या ताटात जेवलेलो आहेत, एकमेकाच्या गावात आलेलो आहेत, बांधावर उभा राहिलेलो आहेत, एकमेकाला मदती केलेल्या आहेत, एकमेकाचे मित्र आहेत जीवाभावाचे. आम्ही आज आंदोलन उभा आहे म्हणून ती एखाद्याला खोडसाळपणाला वाटत असेल त्याला, द्या यांच्यात काढी लावून, त्या कुठा कुठे मारा मारा लावून यांच्या जायचं सटकून यांनी मजा बघायची असं असेल. पण ते आम्ही होऊ देत नाही. ते म्हणजे आमची शंका इकडे गेली पाहिजे तिकडे. आता आमचा परिसर आम्हाला माहिती आहे. शेवटी वैचारिक मतभेद असू शकते, नाराजी सुद्धा असू शकते, एकमेकाच्या मन दुखायला असू शकतात, पण ह्या इतक्या नीच विचाराला आमच्या परिसरातले माणसं जातील असं नाही वाटत.
हम्म. मग ते बाहेरच्या परिसरातले जरा मोठा माणूस आहे असं तुम्हाला म्हणायचंय.
खरं असू शंभर टक्के असू शकतो. हळूहळू सुरू आहे शोध घेणं, पण शंभर टक्के असू शकतो, कारण हे साध्याचं काम नाही.
अच्छा, ह्या गोष्टीबद्दल तुम्ही गृहमंत्र्याशी काही बोललात का? सरकारमधल्या कुठल्या मंत्र्याचं तुमचं बोलणं झालं या ड्रोनच्या बद्दल?
नाही नाही गृहमंत्र्यात फोन नंबर नाही माझ्याजवळ, आणि ते बोलणं बी नाही झालं आणि आम्हाला न्याय बी नाही मिळाला.
ओके.
तुम्हाला म्हणजे खरंच सांगतो, उगा इकडं तिकडं काय म्हणते ना त्याला, आजूबाजून येडे खाऊन बोलण्यापेक्षा आम्हाला न्याय मिळून वाटत नाही, कारण मागं मिळालं नाही, आम्हीच रट्टे खाऊन आमच्यावरच केसेस झाल्या आंतरवाली, आम्हालाच गोळ्या लागून आमच्यावरच केसेस झाल्या.
हम्म.
मध्ये आम्ही आंदोलन केले शांततेत, आमच्या लाखो पोरावर झाले त्या गुन्हे दाखल.
हम्म.
आम्हाला न्याय मिळेल असं वाटत नाही, कारण गोरगरीब मराठ्यांना गोरगरीब ओबीसीला कधी न्याय मिळेल असं आम्हाला आशा बी नाही राहिली. तरी सांगावं तरी कोणाला, सांगून तरी काय हो.
पाटील, एक शेवटचा प्रश्न आहे माझा.
कारण
तो प्रश्न असा आहे की तुमच्या आंदोलनामुळं सरकार काय म्हणतंय आणि सरकार काय विचार करतंय हे सोडून द्या. समजा ह्या तुमच्या या अशा संपर्क दौऱ्यामुळे तुमचा हेतू तुम्ही स्पष्टपणे सांगितला आतापर्यंतच्या आपल्या मुलाखतीमध्ये. तुमचं म्हणणं असं आहे की आपली जी मागणी आहे त्याच्यात सातत्य राहावं, सरकारवरती जी काही मुदत दिली सरकारने त्याच्यावरती हे अप्रत्यक्षपणे तो दबाव पण असतो. पण त्यामुळं खरोखरच महाराष्ट्रातली सामाजिक स्थिती आणखी बिघडली, कारण तुमचं आंदोलन सुरू झालं की तिकडनं पण आंदोलन सुरू झालेलं आहे. श्री लक्ष्मण हाके साताऱ्यामध्ये गेलेत आणि ते तिकडे पण लोकांशी संपर्क साधतायत. जर याच्यातनं बीड सारखी एखादी दुर्दैवी घटना घडली, घडू नये महाराष्ट्राला ती आपण प्रार्थना करू, तुमची तीच भावना आहे, पण घडली तर मग याला कोण जबाबदार?
आणि घडणारच नाही, घडणारच नाही. मी प्रामाणिक सांगतो आणि सत्य सांगतो तुम्हाला, घडणारच नाही. काय घटना घडायचा काय संबंध आहे? शांतता रॅली आहेत. आता कोण करतंय हे महाराष्ट्र उभा बघतोय. आम्ही आंदोलन सुरू केलं की त्यांनी पुढे उभा करायचं.
हम्म.
काय गरज होती छगन भुजबळला की इथं अंबडमध्ये येऊन एल्गार सभा घ्यायची?
हम्म.
कोण जातीवाद करतोय? आम्ही जिथं घेईन तिथंच ते घेतो. असं कुठं असतं का दादा की याचं आंदोलन तिथं उभा आहे मग त्याच्या पुढेच उभा करायचं? भांडणं होणार नाहीत का? होणारच नाही. एकमेकाच्या गाड्या तिथून यायचं म्हणल्यावर तरी आम्ही नाही होऊ दिले. त्याला दंगल घडवायची होती, आम्ही नाही होऊ दिली.
हम्म.
हे त्यांचे स्वप्न आहेत. आणि तुम्ही मगाशी म्हणलात की सातत्यानं आंदोलन करणं म्हणजे सरकारवर लक्ष किंवा दबाव असला पाहिजे म्हणून, त्याच्यासाठी आंदोलन नाहीये. काय झालंय तुम्हाला खरं खरंच सांगतो मी, एक मिनिट जास्तीचा घेतो पण खरंच सांगतो.
हम्म. नाही नाही घ्या ना, घ्या वेळ. हम्म.
आमचे आमचं एवढा देवा देवारा झालाय आता, यांनी एकत्र आले आणि आमचे खूप नुकसान करून गेले आता.
हम्म.
मग का आम्ही एकत्र येऊ नये बरं? का त्यांनी दबाव सरकारवर आणला? आता सगळे एकत्र आले ओबीसीच्या सगळ्या पक्षातले नेते, आणि ती मुकादम त्याने आणले ते येवल्याच्या छगन भुजबळ, हे बाकीच्याला दोषच देत नाहीत आम्ही.
मुकादम. हम्म.
ते तेच मुकादम आहे, तो मेन मुकादम ते ते सगळा गोळा करतो, पडेल फिडेल सगळे असे चौकून गोळा करून आणतो ते.
हम्म.
त्याला ते नादच आहे पहिल्यापासून, लोकांच्या घरावर जाळ फेकून द्यायचं आणि मोकळं व्हायचं पहिल्यापासून. इकडे काडी लावून द्यायची जाती जाती आणि आपलं मोकळं बसायचं.
हम्म.
पण आम्हाला माहितीये गोरगरीब ओबीसीवर गोरगरीब मराठ्यावर केसेस झाल्यावर कोणी सातबारा सुद्धा घेऊन येत नाही. किंवा बंगल्यात जाऊन बसून तर बाहेर सुद्धा नाही यायचा.
हम्म.
हे याला नाद आहे पहिल्यापासून.
ठीक.
खरं खरं काय झालं बरं का, यांनी काय केलं, यांनी सगळे गोळा केले, सरकारवर दबाव आणला. आमच्या नोंदी निघत सापडत होत्या, बंद झाल्या, सापडायच्या बंद झाल्या.
हम्म.
एवढा आमचा लॉस केलाय. का आम्ही एकत्र येऊ नये हे सांगायला लागलो मुद्दाम एक मिनिट वेळ घेऊन.
ठीक आहे. हम्म.
परत दुसरं दहा टक्के आरक्षण यांनी दिलं.
हम्म.
यांनी सव्वीस ते अठ्ठावीस जूनच्या दरम्यान निर्णय घेतला की मागचे प्रमाणपत्र रद्द. आता मला सांगा, आता प्रमाणपत्र दहा टक्के आरक्षण दिल्यावर लोकांनी काढलेत ना राव, तुम्ही ते रद्द म्हणून सांगितले, क्रिमिलेयर वेगळं, जात प्रमाणपत्र वेगळं, असं सुरू केलंय त्यांनी.
हम्म.
मग आता त्या पोरांना पुन्हा शेतूत जाणं, पुन्हा कागदपत्र जमा करणं, पुन्हा तहसीलला जाणं, म्हणजे झालं का बरबाद आमचं एक वर्षात विद्यार्थ्यांचं, कुठे ना विद्यार्थ्यांचं बरबादी करून टाकली.
हम्म. हम्म.
दुसरं ते प्रमाणपत्र देत नाही.
हम्म.
चौथं, यांनी ती पोलीस भरती चार महिने वाढवून देऊ असं सांगितलं होतं, त्यांची वयोमर्यादा ती वाढवून दिली नाही. सारथीमधले पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा घोळ तसाच तसाच पडू नये, विद्युत सहाय्यक मधल्या विद्यार्थ्यांचा घोळ तसाच पडू नये. आताही पोलीस भरतीचे काही विद्यार्थी, एमपीएससीचे काही विद्यार्थी आत्ताही आंदोलन करतात. आमचा असा कार्यक्रम काय उलटा सुलटा करून ठेवलाय. कॅबिनेट घेऊ म्हणले ती रद्द केली. म्हणजे नऊ दहा गोष्टी सांगितल्यात तुम्हाला मी. जात प्रमाणपत्र निघत होते ते पण थांबविले. मग हे जर एकत्र येऊन दबाव आणा लागले तर आम्ही एकत्र मराठ्यांनी सातत्यानं येऊन का आमची मराठा आरक्षणाची जागृती ठेवू नये?
हम्म. ठीक ठीक आहे.
ते दडपण आणणार. आम्ही का बरं दडपण उठवण्यासाठी शांतता राहावी म्हणून शांतता रॅली काढून सरकारवर सरकारला जागृत करू नये? ते त्यांच्या लेकराला आरक्षण असून आमचं रद्द करायला निघालेत. ते जर त्यांच्या जातीसाठी कट्टर आहेत, मी माझ्या जातीसाठी का कट्टर असू नये? ते केशी
चला, या मुद्द्यावरती थांबूया पाटील, आपण थांबूया. वेळे वेळेची मर्यादा आहे, पण तुम्ही स्पष्टपणे सांगितलं की तिकडनं एक दबाव वाढवला गेला आणि त्याला काही प्रमाणामध्ये उत्तर म्हणून आणि आपला सरकारवरती पण दबाव असा, अशा भावनेतनं तुमची ही रॅली आहे. मला आशा आहे की तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे कुठलाही अनुचित प्रकार तुमच्या या सगळ्या या, या रॅलीमध्ये होणार नाही, कारण यापूर्वीच्या तुमची रॅली ही शांततेमध्येच पार पडलेली.